नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण चालू केलेली आहे अंकगणिताची सिरीज आणि या सिरीजमध्ये आपण नवोदय विद्यालयाचे अंकगणित घेत आहोत आणि यामध्ये आतापर्यंत आपण पाच टॉपिक घेतलेले आहे आणि आज आपण बघणार आहोत सातवा टॉपिक गणितीय पदावलींचे सरलीकरण आणि त्याचा आपण आज बेसिक घेणार आहोत. बेसिक समजल्याशिवाय तुम्हाला उदाहरण सॉल्व करता येणार नाही, म्हणून बेसिक समजणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपण बघूया याचे बेसिक काय काय आहे. तर बघा, पदावली पदावली म्हणजे काय की ज्या उदाहरणामध्ये दोन किंवा त्यापेक्षा जास्त क्रिया असतात त्याला आपण पदावली असे म्हणतो. म्हणजे बघा, तेवीस भागेला तेवीस गुणिला दोन अधिक चार, यामध्ये बेरीज पण आली, गुणाकार पण आला आणि भागाकार आला. म्हणजे दोनपेक्षा दोन किंवा दोनपेक्षा जास्त त्यामध्ये क्रिया आल्या म्हणजेच याला आपण काय म्हणतो, पदावली म्हणतो. मग पदावली सोडतानाचा नियम काय आहे? दोनपेक्षा जास्त क्रिया आल्या असतील तर पहिले बेरीज करायची की गुणाकार करायचा की भागाकार करायचा की डायरेक्ट सर्व एका साथ करायचं, ठीक आहे. तर त्यासाठी नियम आहे कंचे भागू बेव, कंचे भागू बेव. आता कंचे भागू बेव त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात बोडमास. मग यालाच बघा कसं सॉल्व करता येते ते बघायचं आहे आपल्याला. कंचे भागू बेव, कंचे भागू बेव. क जो आहे कण, त्याला म्हणतात कंस. चे म्हणजे कंसाचा गुणाकार करून घ्यायचा आहे. भा म्हणजे असतो भागाकार, गु म्हणजे असतो गुणाकार, बे म्हणजे असते बेरीज, व म्हणजे असते वजाबाकी. म्हणजे कणमधला कंस आहे, चे म्हणजे कंसाचा गुणाकार आहे, भा म्हणजे भागाकार आहे, गु म्हणजे गुणाकार आहे, बे म्हणजेच बेरीज आहे आणि व म्हणजेच काय आहे, वजाबाकी आहे. म्हणजे कधी पण पदावली सोडवताना पहिले कंस सॉल्व करून घ्यायचा, उदाहरणामध्ये कंस असेल तर, त्यानंतर कंसाचा गुणाकार करून घ्यायचा, नंतर भाग म्हणजे भागाकार करून घ्यायचा, नंतर गु म्हणजे गुणाकार करून घ्यायचा, नंतर बे म्हणजे बेरीज आणि नंतर वजाबाकी करून घ्यायची. आणि लक्षात घ्या, उदाहरणामध्ये चे, चा आणि ची, उदाहरणामध्ये चे च्या ची जर असेल तर त्याचं किंमत असते गुणाकार. उदाहरणामध्ये चे च्या ची जर आलं तर त्याला गुणाकार म्हणतात, ठीक आहे. चे च्या ची म्हणजे गुणाकाराचं चिन्ह. आता कंसाचे प्रकार कोणकोणते आहेत बघा, की पहिला प्रकार आहे रेघी कंस. रेघी कंस म्हणजे वरती आडवी रेष असणार. दुसरा आहे साधा कंस किंवा गोल कंस, हा साधा कंस आहे, ठीक आहे. तिसरा प्रकार आहे चौकोनी कंस किंवा चौकोटी कंस, हा चौकोनी किंवा चौकोटी कंस आहे. आणि चौथा प्रकार आहे महिरपी कंस, ठीक आहे. असे चार प्रकार आहेत. आता बघा, चार प्रकारामध्ये सर्वात मोठा कंस आहे चौकोनी कंस किंवा चौकोटी कंस आणि त्याच्या आतमध्ये येते महिरपी कंस. त्याच्या आतमध्ये कोणता येते, महिरपी कंस. त्याच्या आतमध्ये येते साधा कंस आणि त्याच्या आतमध्ये येते रेघी कंस. म्हणजे सर्वात आधी आपल्याला रेघी कंस सोडवावा लागेल, कंस जर सर्व असतील. त्याच्यानंतर साधा कंस सोडवावा लागेल, साधा कंस झाला की महिरपी कंस सोडवावा लागेल आणि महिरपी कंस सोडवला की आपल्याला चौकोनी कंस किंवा चौकटी कंस सोडवावा लागेल. ठीक आहे, असे चौकोनाचे प्रकार आहेत. पुढे आपण बघूया बघा याच्यावरचं उदाहरण कसं सॉल्व करता येईल. बघा उदाहरण आहे चोवीस भागेला बारा गुणेला तीन अधिक आठ वजा दोन वजा नऊ. ठीक आहे, आता या उदाहरणामध्ये आपल्याला कंचे भागू बेव लावावं लागेल. कंचे भागू बे व या पद्धतीनुसार सोडावं लागेल. आता बघा यामध्ये कंस आहे का उदाहरणामध्ये? नाही आहे, म्हणजे हा तर कटला. चे म्हणजे गुणाकार आहे, पण कशाचा गुणाकार? कंसाचा गुणाकार, म्हणजे कंसच नाही तर कंसाचा गुणाकार कटला, म्हणजे भागाकार आहे. मग पहिले भागाकार हा इथं आहे, हा भागाकार सॉल्व करावा लागेल. म्हणजेच बरोबर बाराने चोवीसला भागलं, बारा दोन्ही चोवीस, दोन उत्तर आलं, गुणेला तीन अधिक आठ वजा नऊ बरोबर. भागाकार झाल्यानंतर गुणाकार करायचा, हा गुणाकार करा, दोन गुणेला तीन किती झाले सहा अधिक आठ वजा नऊ बरोबर. परत नंतर बेरीज करायची आहे, सहा अधिक आठ किती झाले चौदा वजा नऊ. ठीक आहे, चौदातून नऊ गेले किती राहिले बघा, किती राहिले पाच राहिले. ठीक आहे, म्हणजे याचं उत्तर किती आलं पाच आलं. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार पहिले कंस सोडून घ्यायचा. आता या उदाहरणामध्ये कंस नव्हता म्हणून कंस सोडून दिला, कंस नाही म्हणून चे पण गेलं, कारण कंसाचा गुणाकार आहे, म्हणजे भागाकार पहिले होता तर भागाकार पहिले करून घेतला. बाराने चोवीसला भागला, हे दोन उत्तर आलं आपलं. मग पुढचं जसं तसं आहे जसं तसं लिहून टाकलं, गुणेला तीन अधिक आठ वजा नऊ, नंतर दोन गुणेला तीन सहा केलं, मग सहा अधिक आठ वजा नऊ झाले, सहा अधिक आठ केलं चौदा, चौदा वजा नऊ झाले पाच. अशा तऱ्हेनं आपल्याला पदावली सोडवायची आहे. आणखी एक उदाहरण आपण बघूया. बघा कंसामध्ये दिलेलं आहे बारा भागेला तीन अधिक दोन अधिक अठरा भागेला नऊ गुणेला तीन. ठीक आहे, परत तेच आपलं कन चे भा गु बे आणि व, म्हणजे पहिले कंस सोडून घ्या. मग आता हा कंस हा कंस सोडावा लागेल. मग कंसामध्ये पण दोन क्रिया दिलेल्या आहेत, मग कंसामध्ये आपल्याला पहिले भागाकार करून घ्यावा लागेल. मग बरोबर तीनने बाराला भागलं, तीन चौक बारा, चार अधिक दोन अधिक अठरा भागेला नऊ गुणेला तीन. मग चार अधिक दोन किती झाले सहा, इथं प्लसचं चिन्ह आहे म्हणून अधिक अठरा भागेला नऊ गुणेला तीन. ठीक आहे, मग आता कंस सोडून झाल्यानंतर नंतर काय आहे कंसाचे, पण इथं काय आहे प्लसचं चिन्ह आहे. ठीक आहे, मग भागाकार करून घ्यावा लागेल. बघा हा भागाकार आहे म्हणजे सहा अधिक नऊने अठराला भागलं, नऊ दोन्ही अठरा, दोन गुणेला तीन अधिक भागाकारनंतर गुणाकार करून घ्यावा लागेल. गुणाकार इथं आहे दोन गुणेला तीन सहा, म्हणजे हे सहा जसे तसे, सहा अधिक सहा, सहा आणि सहा किती झाले बारा, म्हणजे याचं उत्तर किती आलं आपलं बारा. ठीक आहे, अशा तऱ्हेने उदाहरणं सॉल्व करायचे आहेत. आणखी एक एक्झाम्पल आपण बघूया. बघा साधं एक्झाम्पल आहे. कंचे भागू बेव, कंस नाही आहे, चे पण नाही आहे, म्हणजे भागाकार पहिले आहे, म्हणजेच पंधरा भागेला पंधरा करावं लागेल, म्हणजेच पंधरा वजा पंधराने पंधराला भागलं एक उत्तर आलं गुणेला सहा बरोबर. भागाकारनंतर गुणाकार आहे, म्हणजेच पंधरा वजा सहाने एकला गुणलं किती झाले सहा, म्हणजे पंधरातून सहा गेले किती राहिले नऊ राहिले. ठीक आहे, अशा तऱ्हेनं तिसऱ्याचं उत्तर काय आलं नऊ आलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न सेम तसाच आहे, करता येईल सॉल्व. पहिले भागाकार करावा लागेल, भागाकार हा इथं आहे, करून घेऊ. म्हणजे काय लिहायला लागेल एकतीस अधिक सात गुणिला तीन अधिक चार न अठ्ठेचाळीसला भागलं चार एका चार, चार दोन्ही आठ, बारा झाले. बारा न भागाकार झाल्यानंतर गुणाकार करावा लागेल, हा गुणाकार आहे, म्हणजेच एकतीस अधिक सात त्रिक एकवीस अधिक बारा. ठीक आहे, बेरीज करावं लागेल, सगळी बेरीज आहे. दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार. ठीक आहे, एक अधिक दोन तीन, तीन आणि तीन सहा, म्हणजे उत्तर किती आलं चौसष्ट. ठीक आहे, अशा तऱ्हेने हे उत्तर सॉल्व करता येईल. ठीक आहे, बघा दोन तीन एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व करायला देतो, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पहिलं उदाहरण आहे पाच गुणिला तीन भागेला तीन अधिक दोन गुणिला दोन वजा चार बरोबर किती, याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, पुढचा प्रश्न तुम्हाला देतो मी. पुढचा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न आहे बारा भागेला चार अधिक तीन भागेला दोन वजा तीन भागेला तीन करा वजा चार बरोबर किती. तिसरं उदाहरण तुम्हाला देतो, बाराचे तीन गुणिला आठ भागेला चार बरोबर किती. चौथं उदाहरण तुम्हाला देतो. चौथं उदाहरण घ्या, पंधरा भागेला पाच गुणिला दोन आठ अधिक चार बरोबर किती. हे चारही उदाहरणं तुम्ही सॉल्व करायचे आहेत आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, इथं किती आहेत तीन आहेत, लक्षात घ्या, इथं तीन आहेत. ठीक आहे, अशा तऱ्हेने हे चार उदाहरणं तुम्ही सॉल्व करायचे आहेत, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचं बघा, सांख्यिकी माहितीचे सरलीकरण एकदम सोपी आहे. याची तुम्हाला श्रेणी दिलेली राहील, तुम्हाला पुढचं पद काढावं लागेल त्यानंतर येणारं. तर गणिती श्रेणी आहे, नैसर्गिक संख्या श्रेणी. आता नैसर्गिक संख्या म्हणजे काय, शून्य एक दोन तीन चार यापासून सुरू होणाऱ्या संख्या काय असतात, नैसर्गिक संख्या असतात.
शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पासून तर अनंतपर्यंत आहे ना. पण नैसर्गिक संख्या शून्यपासून सुरू होतात का? नाही सुरू होत. तर नैसर्गिक संख्या कुठूपासून सुरू होतात? एकपासून. कारण नैसर्गिक संख्या जी आहेत, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, ज्यांचा आपण व्यवहारामध्ये वापर करतो त्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतो. मग नैसर्गिक संख्याचा आपण व्यवहारामध्ये वापर करतो एकपासून, म्हणजे एकपासून तर अनंतपर्यंतच्या संख्या ज्या आहेत त्या नैसर्गिक संख्या आहेत. मग बघा नैसर्गिक संख्या श्रेणी काय राहील, एक दोन तीन चार पाच dash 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 N, N म्हणजेच अनंतपर्यंत. पूर्ण संख्या श्रेणी म्हणजे शून्यपासून तर अनंतपर्यंत. पूर्ण संख्या म्हणजे काय, शून्यपासून सुरू झाल्या पाहिजे आणि पुढे सांगता नाही येत कितपर्यंत वाढत जातील. तर शून्यपासून सुरू होणारी शून्य एक दोन तीन चार पाच त्या पूर्ण संख्या असतात. म्हणून पूर्ण संख्या शून्य शून्य काय होईल, शून्यपासून सुरू होईल तर अनंतपर्यंत. समसंख्या श्रेणी म्हणजे काय, आता समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येला दोनने भाग जातो. मग कोणत्या सुरुवातपासून दोन चार सहा आठ दहा, बरोबर आहे, बारा चौदा सोळा असं डॅश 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 करत दोन एन, दोन म्हणजेच दोन गुणिला ती संख्या, बरोबर आहे. आणि विषम संख्या श्रेणी म्हणजेच काय, ज्या संख्येला दोनने निशेष भाग जात नाही, भाग जात नाही म्हणजेच बाकी एक उरते. मग सुरुवात आहे एक तीन पाच सात नऊ डॅश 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 दोन एन मायनस एक, बरोबर आहे. म्हणजे त्या संख्येला जेवढी दिलेली आहे त्याला एनने गुणायचा आणि वजा एक करायचा. पूर्ण वर्ग संख्या श्रेणी म्हणजे काय, पूर्ण वर्ग म्हणजे काय, कोणत्या संख्येचा वर्ग आहे. जसं एकचा वर्ग झाला एक, दोनचा वर्ग झाला चार, तीनचा वर्ग झाला नऊ, चारचा वर्ग झाला सोळा, पाचचा वर्ग झाला पंचवीस, सहाचा वर्ग झाला छत्तीस. अशा तऱ्हेने ते वर्ग असले पाहिजे, ती पूर्ण वर्ग संख्या श्रेणी. म्हणजे बघा एक चार नऊ पंचवीस छत्तीस एकोणपन्नास डॅश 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 यांचा वर्ग. पूर्ण घन संख्या श्रेणी म्हणजे ज्या संख्येचा घन आहे, एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा दोनशे सोळा, बरोबर आहे, सातचा तीनशे त्रेचाळीस, असं अनंतपर्यंत करत यांचा घनपर्यंत या सर्व श्रेण्या आहेत. मग नैसर्गिक संख्यापासून म्हणजेच एकपासून अनंतपर्यंत, पूर्ण संख्या शून्यपासून अनंतपर्यंत, समसंख्या दोन चार सहा आठपासून अनंतपर्यंत, विषम संख्या श्रेणी एक तीन पाच सात नऊपासून अनंतपर्यंत, पूर्ण वर्ग संख्या श्रेणी एक चार नऊ पंचवीस छत्तीस एकोणपन्नास, म्हणजेच कोणत्याही संख्येचा ते वर्ग असली पाहिजे, एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग असे असले पाहिजे. पूर्ण घन संख्या श्रेणी म्हणजेच एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन असे असले पाहिजे. म्हणजे बघा हे वर्ग आहेत सर्व संख्यांचे क्रमाने आणि हे सर्व संख्यांचे काय आहेत, घन आहेत. हे झालं आपलं गणितीय श्रेणी. पुढचं आपण बेसिक बघणार आहोत. बघा लक्षात ठेवण्यासारखं आहे, एखाद्या संख्येला एकने गुणला असता येणारा गुणाकार हा मूळ संख्ये इतकाच असतो. म्हणजे बघा बाराशे पंचेचाळीसला जर एकने गुणलं तर बाराशे पंचेचाळीसच उत्तर येईल. एकशे तेवीसला जर एकशे एकने गुणलं तर उत्तर किती येईल, एकशे तेवीसच येईल. साधी गोष्ट आहे. एखाद्या संख्येला एकने भागले असता येणारा भागाकार हा मूळ संख्ये इतकाच असतो, बरोबर आहे. बाराशे पंचेचाळीस भागेला जर एक केलं तर उत्तर किती येईल, बाराशे पंचेचाळीस येईल. समजा आपण केलं दोनशे सत्तेचाळीस भागेला एक, याचं उत्तर किती येईल, दोनशे सत्तेचाळीसच येईल.
ठीक आहे, म्हणजे कोणत्याही संख्येला एकने गुणलं असता तीच संख्या भेटते आणि कोणत्याही संख्येला एकने भागले असता आपल्याला जी संख्येला भागलेला आहे तीच संख्या भेटते. पुढची कन्सेप्ट बघा, एखाद्या संख्येला त्याच संख्येने भागले असता येणारा भागाकार हा एक असतो, बरोबर आहे. ज्या संख्येला त्याच संख्येने भागला तर भागाकार किती येईल? एक. एकशे एकवीस भागेला एकशे सॉरी एकशे तेवीस भागेला एकशे तेवीस, उत्तर किती आलं? एक आलं. सेम आहे. आपण समजा म्हटलं एकशे सत्तावीस भागेला एकशे सत्तावीस, उत्तर किती येईल आपलं? एक येईल, बरोबर आहे. एखाद्या संख्येला एकने गुणलं असता येणारा गुणाकार शून्य असतो, बरोबर आहे. कोणत्याही संख्येला जर शून्य गुण गुणलं तर उत्तर शून्यच येते. बारा हजार तीनशे पंचेचाळीस गुणिला शून्य बरोबर उत्तर किती आलं? शून्य. दोनशे दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर गुणिला शून्य उत्तर किती येईल? शून्य. ठीक आहे. कोणत्याही संख्येला शून्यने भागता येत नाही. एकशे बावीस बा एकशे वीस भागेला शून्य असे करता येत नाही. म्हणजे आपण समजा म्हटलं दोनशे पंचेचाळीस भागेला शून्य हे करता येते का? नाही करता येत. याचं उत्तर आपल्याला काढता येत नाही, त्याचं उत्तर इन्फिनिटी असते. हे तुम्हाला पुढे आहे आठवी नववी दहावीमध्ये, पण लक्षात ठेवा कोणत्याही संख्येला शून्यने भागता येत नाही. अशा तऱ्हेने आपण जो सातवा टॉपिक्स होता त्याचं बेसिक घेतलेलं आहे. ठीक आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण जो घेणार आहोत या गणितीय पदावलींचे सरलीकरणाचं स्वाध्याय सात पॉईंट एक घेणार आहोत. ठीक आहे. या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जे आधी टॉपिक घेतलेले आहेत त्या सर्वांचे व्हिडिओ लिंक मी टाकत आहे. ज्यांनी कोणी ते बघितले नसतील, काही बेसिक आहेत आणि काही सर्व स्वाध्याय जे घेतलेले आहेत त्याच्या लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ते लेक्चर बघून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आणि सातव्या टॉपिकचा स्वाध्याय सात पॉईंट एक आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. माझे लेक्चर जर तुम्हाला आवडत असतील तर Nirdhar Competitive Hub या चॅनलला लाईक करत चला, शेअर करत चला आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला. ठीक आहे. आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिससुद्धा करत चला. जे उदाहरणं होमवर्कसाठी देतो त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. ठीक आहे. कारण गणित हा सॉल्व केल्याशिवाय येणारा विषय नाही आहे. ठीक आहे. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.